मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जम्मू काश्मीर पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला, अठ्ठावीस पर्यटक मारले गेले. त्याच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि मुस्लिम बांधव यांच्यातर्फे चौक मंडई ते बागवानपुरा महात्मा फुले पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष अजीज पठाण यांच्या नेतृत्वात पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ ब्रिगेडचे पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव यांनी चौक मंडई येथून कॅन्डल मार्चला सुरुवात केली. बागवानपुरा पोलीस चौकी, महात्मा फुले यांचा पुतळा परिसरात कॅन्डल मार्चचा समारोप करण्यात आला. दहशतवादी हल्ला आणि पाकिस्तान विरोधात निदर्शनं करण्यात आली. मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, आतंकवाद मुर्दाबाद अशा विविध प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. घडलेल्या घटनेबाबत शोक व्यक्त करण्यात आला. दहशतवादी आणि दहशतवादी कारवाई यांच्या विरोधात सरकारनं कठोर पावलं उचलावीत, त्यांना धडा शिकविण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
पर्यटकांची गर्दी वाढलेली असताना, काश्मीरच्या जनतेला रोजगार मिळालेला असताना या दहशतवादी अतिरेक्यांनी त्या पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्याचं काम केलं. त्याचा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत. परंतु आपली यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी पाहिजे होती, परंतु आपल्या यंत्रणेचं तरी कुठेतरी चुकलेलं आहे आणि आपली यंत्रणा तिथे उपलब्ध नव्हती. त्यामुळे आज एवढं मोठं हत्याकांड घडलं. कारण दहशतवादी हा दहशतवादी असतो, त्याला कोणती जात नसते, त्याला कोणताही धर्म नसतो. खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हे सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे गुरु आहेत गोळवळकर गुरुजी, त्यांनी तर घोषणा केलेली आहे का अखंड भारत पाहिजे. आज आम्ही मागणी करत आहोत, मोदीजी आता ह्या अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी एकदा इस्लामाबादवर तिरंगा फडकवून दाखवा. खऱ्या अर्थाने छप्पन इंचाची छाती असेल तर पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी इस्लामाबादवर तिरंगा फडकलाच पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
यावेळी अजीज पठाण, आसिफ मुलाणी, मुस्ताक शेख, ज्ञानेश्वर काळे, माजिद पठाण, रफिक साबीर, अकिल खान, रफिक शेख, नदीम शेख, बबलू शेख यांच्यासह परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.